Vita नगरपालिकेच्या पंचवार्षिक निवडणुकीसाठी शिवसेनेच्या वतीने दोन उमेदवारी अर्ज दाखल करण्यात आले. भालचंद्र विश्वनाथ कांबळे यांनी प्रभाग क्रमांक 13मधून तर डॉक्टर सौ लीला रामचंद्र भिंगारदिवे यांनी प्रभाग क्रमांक 9मधून उमेदवारी अर्ज दाखल केले. यावेळी स्वतः आमदार suhas babar उपस्थित होते. भालचंद्र कांबळे हे कायद्याचे पदवीधर आहेत. त्यांचे युवा संघटन चांगले आहे. विघ्नहर्ता युथ क्लबच्या माध्यमातून विटा शहरासह खानापूर तालुक्यातील युवकांचे चांगले संघटन केले आहे. वडील दलित मित्र विश्वनाथदादा कांबळे आणि मातोश्री विटा नगरपालिकेच्या माजी उपनगराध्यक्षा सौ मालतीताई कांबळे यांच्या मार्गदर्शनाखाली सामाजिक बांधिलकी जपत कांबळे कुटुंबियांचा समाजसेवेचा वसा आणि वारसा जपत त्यांची सामाजिक जीवनात दमदार वाटचाल सुरू आहे. सामाजिक क्षेत्रात एक प्रभावी संघटक भालचंद्र कांबळे यांची ओळख आहे. तर डॉक्टर सौ लीला भिंगारदिवे या MA, M.Ed, MPhil, PhD झालेल्या आहेत. सध्या त्या अध्यापिका म्हणून कार्यरत आहेत. गेल्या 20 वर्षापासून समाजकारणात आणि राजकारणात सक्रिय आहेत. त्यांचे सासरे दुसऱ्या महायुद्धातील माजी सैनिक कैलासवासी भीमराव भिंगारदिवे यांचा समाजकार्याचा वसा आणि वारसा जपत पती दलित मित्र रामचंद्र भिंगारदिवे यांच्याबरोबर सामाजिक जीवनात त्या कार्यरत आहेत. विटा नगरपालिकेच्या निवडणुकीसाठी अनुसूचित जाती प्रवर्गातून दोन उच्च विद्याभूषित उमेदवार देण्यात शिवसेनेने आघाडी घेतली आहे. भालचंद्र कांबळे व डॉक्टर लीला भिंगारदिवे यांचे उमेदवारी अर्ज दाखल करताना आमदार suhas babar, नगरसेवक महेश दाजी कदम, माजी उपनगराध्यक्ष संजय भिंगारदिवे, रामचंद्र भिंगारदिवे, कन्हैयालाल पवार यांच्यासह कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. आमचे नेते स्वर्गीय आमदार अनिलभाऊ बाबर यांच्या माध्यमातून आमदार सुहास भैया बाबर व जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक अमोलदादा बाबर यांच्या नेतृत्वाखाली विटा शहरात न भूतो न भविष्यती विकास कामे झाली आहेत. या विकास कामांच्या जोरावर आम्ही या निवडणुकीस सामोरे जात आहोत. आम्हाला 100% विजयाचा विश्वास आहे, अशी प्रतिक्रिया भालचंद्र कांबळे व लीला भिंगारदिवे यांनी दिली.
नमस्ते, मी लीला रामचंद्र भिंगारदिवे, प्रभाग क्रमांक 9मधून उमेदवारी करीत आहे. त्याचबरोबर आज तसं पाहिलं तर माननीय कैलासवासी अनिलभाऊ बाबर यांनी विट्यामध्ये बरीच अशी कामं केली आहेत की वाखाणण्यासारखी आहेत. आणि त्यानंतर आज सुहास भैया बाबर आमदार यांच्या नेतृत्वाखाली, त्याचबरोबर किंगमेकर अमोलदादा यांच्या नेतृत्वाखाली ही निवडणूक यशस्वीरित्या पार पडणार आहे. आणि ही जी परिवर्तनाची लाट आहे यामध्ये नक्की सुहास भैया, अमोलदादा, आम्ही सर्वजण यशस्वी होऊ ही मी ग्वाही देते.